चाळीसगाव जिल्हा जळगाव येथील गझलकार कविवर्य शिवाजी साळुंके यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे थरकापला हिवाळा, थरकापला हिवाळा. अधरात अधर घेता, अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. पाहून प्रणय धुंदी थरकापला हिवाळा. पाहून प्रणय धुंदी थरकापला हिवाळा. अधरात अधर घेता. दिनरात सैनिकाचा सीमेवरी पहारा. दिनरात सैनिकाचा सीमेवरी पहारा. घेण्यासही कसोटी, घेण्यासही कसोटी चवताळला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. अधरात अधर घेता. रानात स्वापदांची दमछाक फार झाली. रानात श्वापदांची दमछाक फार झाली. फाडून क्रूर जबडा, फाडून क्रूर जबडा डरकाळला हिवाळा. अधरात घेत मस्त, अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. अधरात अधर घेता. राजा बळी निघाला घेऊन बैल जोडी. राजा बळी निघाला घेऊन बैल जोडी. शेतात राबताना गर्भाळला हिवाळा. शेतात राबताना गर्भाळला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. अधरात अधर घेता.
तो मेंढपाळ राजा उघड्यावरी निजला, तो मेंढपाळ राजा उघड्यावरीच निजला. अंगाभो अंगा सभोवताली, अंगा सभोवताली कवटाळला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा, अधरात अधर घेता. चिखलात तुडवताना कुंभार दव विसरला, चिखलास उडवताना कुंभार दव विसरला. मातीतून बघातो, मातीत तो बघातो साकारला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा, अधरात अधर घेता. बर्फाळ देह झाला नाही किरण वितळला, बर्फाळ देह झाला नाही किरण वितळला. गालास स्पर्श होता, गालास स्पर्श होता हर्षावला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. पाहून प्रणय धुंदी, पाहून प्रणय धुंदी थरकापला हिवाळा. अधरात अधर घेता मस्तावला हिवाळा. धन्यवाद.